गिरीश भाऊंनी हा कार्यक्रम त्यांच्या मतदारसंघातला आज मला इथं बोलवलं. खरं म्हणजे मागंसुद्धा आपल्या निवडणुकीच्या आधी जळगावमध्येच छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं नूतनीकरण आणि याचा कार्यक्रम झाला होता. त्यावेळेला पण मला आवर्जून भाऊंनी बोलवलं होतं आणि त्यांचं पहिल्यापासून माझ्यावर लक्ष आणि प्रेम राहिलेलं आहे. आज या ठिकाणी येत असताना भाऊंनी जी शिवसृष्टी उभी केली आहे त्याचं आम्ही सगळेच मिळून उद्घाटन करणार आहे आणि नक्कीच हे मनापासून एक अभिमान वाटतो की या कार्यक्रमाला, उद्घाटनाला मला येता आलं किंवा मला भाऊंनी पण बोलवलं. हा नक्कीच माझा एक म्हणजे एका पद्धतीनं सन्मान आहे असं मला वाटतं आणि नक्कीच भाऊंचं मार्गदर्शन आहे आणि पुढंसुद्धा आम्हाला सगळ्यांना पक्षामध्ये आणि सरकारमध्ये कायम राहणार याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. आणि आता आपण मार्चपर्यंत साधारण 9,000 कोटी रुपये जी आपली पूर्वीची कामांची देणी होती ती दिलीत आणि आत्तासुद्धा लवकरच आपण साधारण या एक आठवड्याभरामध्ये बऱ्यापैकी अजून जे फायनान्स डिपार्टमेंटनं आम्हाला जी तरतूद दिली आहे त्याच्यातनं आपण देणी जी आहे ती आपण देतो आहे. तेव्हा असे काही फार काही अडचणी होणार नाहीत आणि नक्की लवकरात लवकर सुरळीत जी काही कामं आणि बिलं वगैरे जे आहे ते सगळं होऊन जाईल, त्यात काही अडचणी येईल असं मला वाटत नाही. त्यात तो हे बघा, तो आता महानगरपालिकेचा निर्णय, आता महानगरपालिकेनं का निर्णय घेतला काय, आता तिथले आयुक्त आणि तिथं आता जर बॉडी असेल म्हणजे काय म्हणायचं, म्हणजे प्रशासक आहे का तिथं बॉडी निवडून आलेले आहेत लोकप्रतिनिधी बघायला लागेल. पण शेवटी त्यांच्या काही स्थानिक ह्याच्यामुळे एखादा निर्णय त्यांनी घेतला असेल आणि शेवटी त्यांना ते अधिकार आहेत. आता का घेतला, कशामुळे घेतला हे थोडं माहिती घेतली पाहिजे किंवा घ्यायला लागेल, त्याच्यावर फार बोलता येणार नाही. पत्रकार बंधूंना की आता ते इंडिया आघाडी जी आहे त्यामध्ये काही अर्थ राहिलेला नाही. आता फक्त हे अशा पद्धतीनं आरोप, हे काय मतं चोरली, हे केलं ते केलं, हे एवढं चालतं, काय फार लक्ष द्यायची गरज नाही तिकडं, असं नक्कीच आहे. फार काय त्यांचं आता राहिलं नाही, हे आपण सगळेजण बघतो.
राज्यमंत्र्यांना काही अधिकारांची मागणी आहे की जे अधिकार आहेत ते मिळत नाही म्हणून अनेक राज्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. अनेक राज्यमंत्र्यांमध्ये अस्वस्थ सुद्धा पाहायला मिळते.
नाही, मुख्यमंत्र्यांनी आधीच आम्हाला सगळ्यांना सूचना दिल्या. अगदी आता माझे राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेब आहेत, त्यांच्याकडं अधिकार दिले गेलेले आहेत आणि बाकीच्यांना पण दिलेत. स्वतः मुख्यमंत्र्यांनी गृह विभागाचे अधिकार राज्यमंत्र्यांना दिलेत. त्यामुळं मुख्यमंत्र्यांच्या सूचना तर सगळ्यांना आहेत. एखाद्या वेळेस काही यांचे राहिले असेल तर देतील.